श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा स्वामी संदेश जे ऐकत आहे त्यांचे या क्षणापासून चांगले दिवस सुरू होतील. तुमची इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतील. त्यामुळे या संदेशाला दुर्लक्ष न करता संपूर्ण शेवटपर्यंत नक्की ऐका आणि त्यासोबत तुमच्या जवळच्या व्यक्तींना पण हा स्वामी संदेश नक्की शेअर करा. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा. त्याने तुम्ही आपल्या swamibhakt परिवाराचा एक सदस्य बनाल. आणि जर तुम्हाला हा स्वामी संदेश मनापासून आवडला असेल तर याला लाईक करून व्हिडिओ खाली व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. स्वामींनी आपल्याला त्यांचे शिष्य बनवलं आणि ते आपले गुरु बनलेत, हे सर्वात मोठे आपल्यावर उपकार आहेत. हे जीवन त्यांनी दिले. रोज आपल्याला 24 तासातून 1 तास स्वामींच्या साधनेला न चुकता दिलाच पाहिजे. त्याशिवाय जेवण करायचे नाही असा नियम टाळूनच घ्या. मग बघा जीवनात काय बदलतं. नामस्मरण हे एखाद्याची श्रद्धा नसताना कितीही पापी असलेल्या केले तरी ते देखील नाम घेणाऱ्याचे अनेक पातक नष्ट करते. हळूहळू साधकाचे चित्त शुद्ध करते. साधकाचे त्याच्या मनावर, विचारांवर नियंत्रण येते. अर्थात नामस्मरणाने चेहऱ्यावर धावणाऱ्या देहरूपी रथावर लगाम बसते आणि मनुष्याचे कल्याण होते. तक्रार करण्यासाठी, मन व्यक्त करण्यासाठी एक हक्काचं व्यक्ती, हक्काचं नातं जरूरचे असते आणि माझे तेच नाते आहे स्वामी तुमच्याशी. जर आपण लोकांच्या मनासारखं नाही वागलं तर लोक इतरांना आपल्याबद्दल नाही नाही ते सांगून आपलं चरित्र खराब करतात. हे झालं लोकांचं. पण स्वामींच्या मनासारखं एकदा वागून बघा, ते तुमचे जीवनच सुंदर बनवून टाकतात. हाच फरक आहे आपल्या स्वामींमध्ये आणि दुनियेमध्ये. आपल्याला सद्गुरूंचे स्मरण जे सतत असले पाहिजे, जिथे वेळ भेटेल तिथे, मग ते ऑफिसमध्ये, प्रवासात, उठताना, बसताना, घरातील धुणे भांडी करताना, स्वयंपाक करताना, क्लास, कॉलेज, अगदी प्रत्येक क्षणी सद्गुरूंचे नामस्मरण सतत मनात चालू ठेवावे. नामस्मरणाला कुठल्याही प्रकारचे नियमबंधन, सोहळे ओवळे, विधिसूतक, मासिक धर्म, शौच अशौच असे कुठलेच नाही. सदा सर्वदा करू शकतो. नामस्मरणाने आपण स्वामींच्या अधिकाधिक जवळ जात त्याची प्रत्यक्ष दिव्य अनुभव हळूहळू येतात. प्रत्येकाला समजवत नाही.
कारण समोरच्याला तुम्ही किती पण जीव तोडून सांगा, एखाद्या गोष्टीचे महत्त्व पटवून द्या, परंतु समोरच्याची तेवढी जर बौद्धिक पात्रता नसेल तर तो तुम्हाला तुमच्या विचारांना कधीच समजू शकणार नाही. आणि मुळात प्रत्येकाला समजत बसवायचे नाही. त्यामुळे आपण त्या गोष्टीचे आणि आपले स्वतःचे किंमत कमी करून घेतो. समोरचा वेळेचं बरोबर उत्तर देतो. मित्र, मैत्रीण, नातेवाईक, इतर उच्चपदस्थ लोकांच्या संपर्कात राहा किंवा नका राहू, पण स्वामींच्या संपर्कात नेहमी राहा. कारण स्वामीच तुमच्या जीवनातील अंधकार नष्ट करू शकतात आणि जीवनाला नवीन कलाटणी देऊ शकतात. जीवन जगत असताना कर्म एवढे करा, एवढे प्रामाणिकपणाने शुद्ध मनाने करा की जर कोणी आपल्याला बोललं की तुला तुझ्या कर्माचे फळ भेटेल, तर हे वाक्य श्राप, तळतळाट सारखे न वाटता या वाक्याचा आशीर्वाद म्हणून आधार वाटला पाहिजे. ज्याला त्याला फक्त आणि फक्त सांसारिकच सुरू पाहिजे. जे क्षणिक आहे, सांसारिक परिवारासाठीच मागत असतात. हे इहलोकाचे जीवन शैक्षणिक आहे किंवा मृत्यू गाठेल कोणाला कोणालाच ठाऊक नाही. सोबत काय न्याल? काहीच नाही. सोबत नेण्यासाठी परमार्थिक आध्यात्मिक प्रगती कशी जास्तीत जास्त होईल, कसे परमार्थिक कल्याण करून घेता येईल यामागे लागले पाहिजे. आईवडिलांची सेवा, संतांचा सहवास, साधना, धार्मिक ग्रंथांचे वाचन हे चार जेवढे जास्तीत जास्त करता येईल तेवढे करा. मृत्यूनंतर हे सत्य आहे आणि हेच सोबत येणार आहे. बाकी नोकरी, पैसा, परिवार, गाडी, बंगला, दागदागिने काहीही सोबत येणार नाही. वेळ अजिबात वाया घालवू नका. स्वामी सेवेला, भक्तीला लागा. तेच अटळ सत्य आहे. कधीच कोणाचे वाईट करू नका, निंदा करू नका, नावे ठेवू नका, कोणाचं वाईट व्हावं अशी वृत्ती ठेवू नका आणि जो अध्यात्माच्या वाटेवर आहे त्याच्याविषयी चुकूनही असे कृत्य करू नका, कारण त्याच्या पाठीशी स्वतः आम्ही असतो. अशा गैरकृत्याचे फळ आम्ही तेवढेच भयंकर देऊ शकतो. बरेच जण देवदेवाचे अस्तित्व मानत नाही. मुळात देव मानण्याची गोष्ट नाही, ती अनुभवाची गोष्ट आहे. असे दुधात तूप आहे, पण प्रक्रिया केल्यावर दिसतं. जसे निसर्गात हवा आहे तसं अनुभवल्यावर ते कळतं, तसेच देव परमेश्वर साधना आहे, भक्ती केल्यावर ते कळतं. त्याने कोणी देव नाही असं म्हटलं म्हणून देव अस्तित्वात नाही असं नाही. आपण आपली साधना भक्ती करत राहा, वेळ आली की अनुभूती भेटणार. आपण आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय आवडतं त्यानुसार भक्तिसेवा करीत असतो. पण स्वामींना काय आवडतं, कशी भक्ती आवडते त्यानुसार वागलो, आचरण केले, भक्तिसेवा केली तर स्वामी आपल्याला सर्व गोष्टी न मागताच देतात.
या जगात सर्वच लोक आपल्याला हितचिंतक असतील असं नसते. काही लोक आपल्यासोबत राहून आपल्याशी तोंडावर गोड बोलतात, पण तेच आपल्या पाठीमागून आपल्याबद्दल वाईट भावना ठेवतात. त्यामुळे सावधान राहून लोकांशी संबंध ठेवायचे. स्वामी सांगतात, जर आपल्या मेले पित्रांच्या श्राद्धाने चांगले फळ, आशीर्वाद मिळत असतील तर चांगली भावना ठेवत असशील तर याचा देखील विचार केला पाहिजे की आईवडील जिवंत आहेत, त्यांची सेवा केली, त्यांना शिवीगाळ न करता, अपमान न करता प्रेमाने वागवले, खाण्यापिण्याचे त्यांच्या सर्व अपेक्षा पूर्ण केल्या, काळजी घेतली तर ते जिवंतपणेच इतका मोठा भरपूर आशीर्वाद देतील की दुसरं काही वेगळं करण्याची गरज भासणारच नाही. नुसतं स्टेटस ठेवून, देखावा करून भक्ती घडत नसते. जे आयुष्य आपल्याला स्वामींनी दिले त्यातील दैनंदिन जीवनातील तासांमधील निदान एक तास तरी स्वामींच्या सेवेसाठी देता आला पाहिजे. एक तास वेळ काढून स्वतःच्या शरीराला कष्ट सहन करून बैठक मांडून स्वामींचा जप, स्तोत्र पठण, पारायण नक्कीच केले पाहिजे. तेव्हा तुम्ही खरी भक्ती आणि त्यानंतर येणारा खरी अनुभूती, अन्यथा या आधुनिक डिजिटल भक्ताला काहीही अर्थ नाही. भक्ती म्हणजे काय व ती कशी करावी? संत महात्म्यांनी भक्ती करण्यासाठी अनेक ग्रंथ, स्तोत्र, अभंग, बखरी निर्माण केल्या आहेत. हे ग्रंथ, स्तोत्र, अभंग वाचताना देवदेवतांची शक्ती, करुणा, वात्सल्य, शिकवण, उपदेश करतो. आपल्याला गुरुप्रती असलेला भाव जागरूक होतो, म्हणजेच भक्ती अनेक आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होत असते. यासाठीच आपण ग्रंथ, पारायण, बखरी, कथा, अभंग वाचले पाहिजे आणि त्यातील अर्थ समजून बोध घेऊन भक्ती साधून आत्मकल्याण साधले पाहिजे. म्हणून प्रत्येकाने आपल्याला गुरुच्या कथा, स्तोत्र, अभंग वाचले पाहिजे, त्यांच्या पोथीचे पारायण केले पाहिजे. असे केल्याने भाव जागरूक होतो आणि आपल्या हातून गुरुची भक्ती घडते व गुरुकृपा होते. देवाची भक्ती करताना बरेच जण देखावा करतात. स्वतःच्या पूजेचं, कपड्याचे, शरीराचे, सौंदर्याचे प्रदर्शन करून भक्ती करतात. परंतु देवाला हे काही नको असतं. त्याला फक्त शुद्ध भाव आणि अंतःकरणातून घेतलेले त्याचे नाव एवढेच प्रिय असतं. उगाच दांभिक भक्ती करून काहीही होत नाही. दांभिक भक्ती करणाऱ्यांवर देवसुद्धा कृपा करत नाही. कोणत्याही व्यक्तीला चुकीचं समजण्याआधी त्याच्याशी मनमोकळेपणाने बोलावे. कदाचित अर्धे गैरसमज तिथे संपतील. समोरचा चुकतोय हे कुणालाही सहज कळत नाही, पण आपण स्वतः चुकतोय हे समजायला आणि पचवायला मन तितकंच मोठं आणि समजूतदार लागतं. सुखी आनंदी राहायचं असेल तर जीवनामध्ये कोणाकडूनच कोणत्याही गोष्टीची अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवल्या आणि त्या जर तुमच्या समोरच्याकडून पूर्ण नाही झाल्या किंवा पूर्ण नाही केल्या तर आपण दुःखी होतो. मग त्या त्या आपल्या जवळच्या व्यक्तीकडून असो, मित्राकडून असो, परिवाराकडून असो किंवा देवाकडून असो. अपेक्षा हेच दुःखाचे मूळ कारण आहे. जे कराल ते निस्वार्थ, कोणतीही अपेक्षा न ठेवता. मग बघा जीवन कसे आनंदी सुखी होते. स्वामींचे करावे स्मरण कीर्तन, स्वामी चरणी लावावे ध्यान, स्वामी भक्ताशी करावी मैत्री, सेवा करावी आई वडिलांची, सत्पुरुषांची, स्वामींच्या कथा अनुभव सांगाव्या एकमेका, स्वामी नाम गाये मुखात, याने वाढेल सुखी शांती भक्ती होईल आत्मकल्याण. हे एक लक्षात घ्या, मनुष्याने कधीच हिंमत हरायचे नसते. ज्याप्रमाणे डोंगरात उगम पावणारी नदी रस्त्यातील व्यक्तींना कधीच विचारत नाही की समुद्र कुठे आहे, मार्ग कसा आहे, किती दूर आहे, भेटेल की नाही, परंतु ती तिच्या इच्छितस्थळी पोहोचतेच. त्यामागे परमेश्वरी शक्ती असते. तसेच तुम्हाला देखील तुमचं इच्छित मिळणार. फक्त न डगमगता वाटचाल चालू ठेवा. वेळेस अध्यात्माच्या वाटेवर मनुष्य जातो त्यावेळेस काम, क्रोध, मद, मत्सर, हिंसा याचा नाश भक्तीने होतो. पण दंभ.